साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मग सरकारची सुद्धा दोन हात करायची तयारी जी आहे, हा ओबीसी समाज त्याची सुद्धा तयारी करत आहे. शेवटी पक्षांच्या पलीकडे ही लढाई गेलेली आहे. आमच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत त्याला धक्का लागता कामा नये. आणि आमचं अस्तित्व जे आहे या ठिकाणी अस्तित्वाला सुद्धा धोका आमचा निर्माण झालेला आहे. हा गरीब 375 गरीब जमातींचं हे आरक्षण आहे. त्यात तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार, मुस्लिम ओबीसी, दलित ओबीसी, लिंगायत ओबीसी, हे सगळे ओबीसी जे आहेत ते गाव कुसावा राहणारे ओबीसी आहेत आणि त्यांच्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे ते धनदांडगे सत्ताधीश आहेत त्या माध्यमातून जर हिसकावून घेणार असेल तर ओबीसी आता स्वस्थ बसणार नाही, तो पूर्ण जागा झालेला आहे. आणि म्हणून स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जी आहे त्यात रस्त्यावरची लढाई आता ओबीसी सुरू केलेली आहे. आणि त्यातूनच हा सांगलीचा मेळावा जो आहे, एक ऐतिहासिक मेळावा जो आहे या सांगलीमध्ये हा ओबीसीचा होणार आहे. आणि त्यातून ओबीसीचं पूर्ण राजकीय आणि सामाजिक भविष्य जे आहे ते पूर्ण आमच्या हातात येणार आहे. आणि जर कोणी या आरक्षणाला धक्का लावायची हिंमत सरकारने केली किंवा जरांगे सांगतायत तसं जर त्यांना त्यांचा GR काढला तर मात्र आम्ही सुद्धा जे आहे या सरकारचे आमदार जे पाडायची तयारी जी आहे ती सुद्धा ओबीसीने केलेली आहे. आम्हाला त्या बाबतीत लढायचं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गरीब समाजाचं आरक्षण त्याला तुम्ही धक्का लावू नका. 50%च्या वरचं आरक्षण मराठा समाज घ्यायचं आहे, त्याला आमचा विरोध नाही, ते त्यांनी घ्यावं, EWC घ्यावं, पण आमच्या गरिबांच्या आरक्षणाला जे आहे त्यांनी हात लावू नये एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यातला 27%मधला 1% सुद्धा आरक्षणाला धक्का लावू देणार नाही.